Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी दोडक्याची भाजी बनवून दाखवणार आहे. खूपच झटपट आणि पाच मिनिटात अगदी सहसा पटापट बनवून होणारी ही भाजी आहे. तर तुमचं जास्त वेळ न घेता मी आज तुम्हाला झटपट ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर खूपच उप-, उपयुक्त आणि शरीरासाठी खूपच लाभकारक ही रेसिपी आहे. तर तुम्ही देखील घरात दोडक्याची भाजी बनवून लहान मुलांना देखील सर्व करा. खूपच उपयुक्त आणि शरीरासाठी पौष्टिक आहार आहे. तर दोडक्याचे असे मी तुकडे केलेले आहेत. तर या प्रकारे दोडक्याचे बारीक बारीक तुकडे करून व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर चला आपण रेसिपी स्टार्ट करूया. सर्वात प्रथम मी कुकर गरम केलेलं आहे. कुकर गरम झाल्यानंतर लगभग एक चम्मच मोठा मी तेल ॲड केलेलं आहे. तेल गरम झाल्यावर मी ॲड केलेलं आहे राई. एक चमचा राई भाजून झाल्यानंतर मी बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. मीडियम साईजचा कांदा थोडासा गुलाबी असा झाला की त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत ठेचून लसूण. त्यामध्ये मी लसूण घातलेला आहे ठेचून. तर ठेचून लसूण घातल्यामुळे काय होतं की लसणाची चव जी आहे ती कोणत्याही भाजीमध्ये जी आहे उभरून येते. तर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत एक मीडियम साईजचा टमाटर. टमाटर जे आहे मी इथे बारीक चिरून घेतलेलं आहे. त्याबरोबर थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत आपण याला परतून घेऊयात. तो त्याचबरोबर मी कढीपत्ते देखील इथे टाकलेले आहेत. ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला टाकायचा नसेल तर ना टाकला नाही तरी चालेल. लगभग दोन तास भिजत ठेवलेली चण्याची डाळ मी घेतलेली आहे. चण्याची डाळ भिजत ठेवल्यानंतर आपण ती डाळ स्वच्छ पाण्याने धुवून इथे घ्यायची आहे. लगभग एक कप जे आहे डाळ आहे. सोबतच घेतलेला आहे दोडका. एक दोडका मी इथे घेतलेला आहे या भाजीसाठी. लगभग दोन जणांसाठी भाजी आहे. गरम मसाला मी ॲड केलेला आहे. सोबतच कांदा लसूण मसाला एक चमचा ॲड केलेला आहे. ती लाल तिखट असेल तर ते देखील तुम्ही ॲड करू शकता, ऑप्शनल आहे. चवीनुसार मीठ आणि हळद घालून आपण व्यवस्थित असं थोडंसं दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घेऊया. भाजी थोडीशी चिटकू लागली की आपण याच्यामध्ये लगभग एक ते दोन कप पाणी ॲड करून व्यवस्थित असं कुकरचं ढक्कन बंद करून भाजी शिजवून घेणार. त्याचबरोबर लास्टला आपण जे इथे ॲड करणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर, जेणेकरून स्वाद जो आहे भाजीमध्ये खूपच छान येतो. तर या प्रकारे आपली जी आहे दोडक्याची स्वादिष्ट गरमागरम भाजी जी आहे लगभग बनवून होणारच आहे. कोथिंबीर ॲड करून इथे मी ढक्कन लावणार आहे कुकरचं आणि लगभग दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये आपल्याला ही भाजी व्यवस्थित पटापट होऊन जाणार आहे. तर लगभग पाच मिनिटामध्ये झटपट बनवून होणारी भाजी आहे. तुम्ही देखील घरामध्ये ही रेसिपी ट्राय करा आणि मला कळवा की ही रेसिपी कशी झालेली आहे. थोडक्यात आणि एकदम सहसा बनवून होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता दोन कप पाण्यामध्ये आपण भाजीमध्ये जे आहे दोन कप पाणी ॲड केलं होतं, तर त्यापैकी निम्म कप जे आहे ते पाणी उरलेलं आहे. तर त्यामुळे थोडेसे स्वाद खूपच छान येतो. जास्त आपल्याला ड्राय नाही करायची आणि जास्त आपल्याला पातळही नाही करायची. मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये ही भाजी बनवायची आहे. खूपच चविष्ट आणि उपयुक्त आणि शरीराला लाभकारक ही भाजी आहे. तुम्ही देखील घरामध्ये ही पौष्टिक भाजी बनवून लहान मुलांना सर्व करा, स्वतः देखील खा, घरातल्या मेंबरलाही सर्व करा. तसंच त्याचसोबत मी इथे लच्छा पराठा घरातच बनवलेला आहे आणि सर्व केलेली आहे. खूपच स्वादिष्ट हेल्दी रेसिपी आहे, तुम्ही जरूर बनवा आणि झटपट बनवून ही रेसिपी ट्राय करा. बऱ्याच जणांना दोडका हा आवडत नाही, पण खूपच पौष्टिक आणि शरीरासाठी आहार उपयुक्त असणारा हा दोडका जे आहे या पद्धतीने जर तुम्ही बनवलात तर जे न खाणारे देखील बोटं चाटून चाटून ही रेसिपी ट्राय करतील. मी देखील दोडका खाण्यात खात नव्हते, पण आता माझ्या प्रत्येक मेजवानीमध्ये दोडका असतो. तर तुम्ही देखील ही दोडक्याची स्वादिष्ट गरमागरम रेसिपी बनवून झटपट पाच मिनिटामध्ये राईसबरोबर, चपातीबरोबर, पराठाबरोबर, भाकरीबरोबर, कशा देखील बरोबर खाऊ शकता. खूपच स्वादिष्ट आहे. बाहेर मार्केटमधील जे आहे वेगवेगळे पदार्थ खाण्यापेक्षा घरामध्ये स्वादिष्ट आणि पौष्टिक आहार मुलांना द्या, जेणेकरून सगळे जीवनसत्व त्यांना मिळतील. तर अशीच हेल्दी रेसिपीज तुमच्यासाठी नवनवीन घेऊन येईल. अशाच प्रकारे माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. आजसाठी एवढंच मित्रांनो, बाय बाय, टेक केअर.